दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म, जाणून घे हेच मर्म, जीवन कर त्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
पाहिलं, परत बघायचंय, परत एकदा, वन्स मोर.
एकदा लावा, एकदा घ्या.
अरे लाईट बंद, थांबा, लाईट बंद करा आधी.
Once more.
हा चला, वन्स मोर.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे उषा. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म, जाणून घे हेच मर्म, जीवन कर त्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
काय जोरदार, thank you.
चला, झाली प्रेस. <laughs> नाही, पुढे बोला ना काय ते.
आम्हाला खात्री आहे की हे मशालीचं जे तेज आहे आणि आग आहे की या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या घराघरात आणि कानाकोपऱ्यात पोहोचेल. चिन्ह नवीन आहे, पण ते मशाल असल्यामुळे आपण पाहिलं असेल की शिवसेना प्रमुखांच्या हातात सुद्धा मशाल आपण पाहिली. म्हणजे मशाल शिवसेनेला आणि महाराष्ट्राला नवीन नाही, आणि म्हणूनच या शिवसेना गीताच्या रूपानं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ही मशाल अधिक प्रकाशमान आणि तेजस्वी होईल.
आज इथे उद्धवजी उपस्थित आहेत, शिवसेनेचे सर्व नेते उपस्थित आहेत जवळजवळ. मला असं वाटतं आपल्यात जर काही संवाद व्हायचा असेल तर सुरू करा.
नाही, हा माईक आहे पुरेसा. शिवसेनेचं नवीन गीत आपल्या सर्वांसमोर आणि आपल्या माध्यमातून आज महाराष्ट्रातील जनतेसमोर आम्ही सादर केलेलं आहे. मशाल ह्या निशाणीने विजयी सुरुवात आमची अंधेरीच्या पोटनिवडणुकीपासून झालेलीच आहे आणि आता तर मोठी सार्वत्रिक निवडणूक आम्ही लढतो आहोत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मशाल चिन्ह हे पोचलेलं आहेच आणि ही मशाल नुसतं एक चिन्ह म्हणून नाही, तर आत्ता जो काय एक सरकार विरुद्धचा असंतोष आहे तो या मशालीच्या रूपाने भडकणार आहे आणि त्याच्यामध्ये ही हुकुमशाही राजवट आणि जुमलेबाजी राजवट जाळून भस्म होईल हा मला आत्मविश्वास आहे. जसं गीत आज मी तुमच्यासमोर सादर केलं तसंच एक मशालीचं नेमकं चित्र, कारण आम्ही एक चित्र केलेलं आहे, ते चित्र आणि हे चित्र याच्यात फरक आहे. हे चित्र आहे ते EVM किंवा मत पत्रिकेवरचं हे चिन्ह आहे आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला आवाहन करतो आहे, सर्व शिवसैनिकांना आवाहन करतोय की यापुढे मतदारांसमोर जाताना हे जे चित्र आहे हे चित्र घेऊन जा. याचं कारण आपण जे चित्र केले ते थोडं वेगळं आहे. पुन्हा मतदानाच्या वेळेला या चिन्हात आणि त्या चिन्हामध्ये कुठेही गैरसमज होता कामा नये, म्हणून हेच चिन्ह यापुढे प्रचार करताना सर्वांनी वापरावं अशी मी तमाम शिवसैनिकांना आणि महाविकास आघाडीच्या सर्व मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांना जिथे जिथे शिवसेनेचे उमेदवार आहेत तिथे हे चिन्ह वापरावं अशी मी विनंती करतो आहे. आता याच्या पुढे आपल्या मनात काही प्रश्न असतील तर त्यांना उत्तर द्यायचा मी प्रयत्न करेन.
आपण मशाल जाहीर केलं चिन्ह आपला जाहीरनामा जाहीर करण्यात केलेला आणि त्या जाहीरनाम्यातला प्रमुख पाच गोष्टी.
आधी मी पेपर फोडणार नाही, त्याच्यामुळे एक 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 टप्प्याने आम्ही चाललेलो आहोत. साहजिकच आहे. आपला दुसरा प्रश्न हाही आहे की संयुक्त सभा कधी होणार, तर त्याही बाबतीत मी तुम्हाला सांगितलेले की पहिलं आता एक जाहिरातीचं क्षेत्र आहे, जाहिरातीचं जे काही मटेरियल लागतं ते मी नीट आखतोय आणि ते झाल्यानंतर मग आमच्या संयुक्त सभा असतील. त्याचबरोबरीने एक संयुक्त वचननामा, ज्याला आम्ही वचननामा म्हणतो किंवा जाहीरनामा, तो सुद्धा एकदा जवळपास फायनल होत आलाय. तसं पाहिलं तर काँग्रेसचा राष्ट्रीय पक्ष आहे, त्यांनी संपूर्ण देशासाठी एक जाहीरनामा चांगला तयार केलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्रासाठी आणखीन काही वेगळ्या गोष्टी असतील तर त्याचा आम्ही समावेश करणार आहोत.
काँग्रेसच्या जाहीरनाम्याला मुस्लिम लीगचा जाहीरनामा म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संबोधलेला.
ते सांगू शकतात, कारण त्यांचा आणि मुस्लिम लीगचा संबंध हा स्वातंत्र्यपूर्व काळापासून आहे. 1940-42 साली जनसंघाचे जे संस्थापक होते श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी तेव्हा काँग्रेस नको, स्वातंत्र्य लढ्यात उतरलेली काँग्रेस नको म्हणून तिथल्या पश्चिम बंगालमधल्या मुस्लिम लीग बरोबर, ज्या मुस्लिम लीगनी त्यावेळेला देशाची फाळणी मागितली होती, त्यांच्याबरोबर युती केली होती, म्हणून कदाचित मोदींच्या त्या आठवणी ताज्या झाल्या असू शकतील. मुस्लिम लीगबद्दल तेव्हाच्या मोदीजींना जास्त माहिती असेल.
जाहीरनामा प्रसिद्ध करताना संयुक्त जाहीरनामा प्रसिद्ध होणार की शिवसेना आपल्या पक्षाचा वेगळा जाहीरनामा?
नाही, संयुक्त होईल. मी परत एकदा सांगतो की तसा काँग्रेसने जाहीरनामा देशासाठी केला आहे, मात्र आम्ही तीनही आणि आमचे इतर काही मित्रपक्ष आहेत महाविकास आघाडीतले, यांची चर्चा सुरू आहे. त्याच्यात राज्याच्या दृष्टीने काही जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, मग शेतकरी असतील, काही असेल, आम्ही काय करू शकतो ज्याच्यामध्ये राज्यात वेगळा काही प्रयत्न होईल, असे मुद्दे आम्ही त्या वचननाम्यात टाकू.
पहिल्या टप्प्याचं मतदान आता आहे आणि आणखी जाहीरनामा.
आहे ना, हो, पण त्याच्यासाठी मी तुम्हाला काय म्हटलं, जर आवश्यक असेल तर आम्ही ते करू. म्हणजे मी असं म्हणत नाही की आम्ही करूच किंवा करणारच नाही. आत्ता जो जाहीरनामा काँग्रेसने दिलेला आहे तो सर्वसमावेशक आहे, त्याच्यात आणखीन काही गोष्टी ऍड करायच्या असतील तर त्या आम्ही जरूर करू.
उद्धव जी, कल आपने इसी शिवसेना भवन में मुस्लिम भाइयों से मुलाकात की थी.
उद्धव जी, जिस तरीके से
इस मुलाकात पर
आपने किया ना, इंटरव्यू लिया ना कल, वो दिखाओ ना सबको.
सर दिखा, सर दिखा, उसके ऊपर सर ओवैसी
ठीक है, चल.
उद्धव जी, दूसरा सवाल यह है कि अभी जिस तरीके से कांग्रेस का जो जाहिरनामा आया है, उसके बाद लगातार बीजेपी जो टिप्पणी कर रही है कि इसमें मुस्लिमों के लिए ज्यादा चीजें हैं, तमाम सारी ऐसी चीजें हैं जो ऐसा लगता है कि कहीं ना कहीं एक समुदाय को ज्यादा हित साधने की कोशिश हुई है, इसको कैसे देखते हैं?
ने कहा है सर.
जैसे मैंने कहा कि मुस्लिम लीग का ज्यादा अनुभव भारतीय जनता पार्टी को होगा या होना चाहिए, और वो इसलिए कह रहा हूं कि स्वातंत्र्य पूर्व समय में शायद 1940-42 होगा, उस वक्त जनसंघ के जो संस्थापक थे श्यामा प्रसाद मुखर्जी, उन्होंने उस वक्त आजादी के लिए लड़ने वाली कांग्रेस नहीं आनी चाहिए, नहीं चाहिए, इसलिए उस जमाने की जो मुस्लिम लीग थी, जिन्होंने पार्टीशन की मांग की थी, देश का बंटवारा होना चाहिए था, उनके साथ मिलीजुली सरकार पश्चिम बंगाल में स्थापित की थी, जिसमें वो 11 महीने तक अर्थमंत्री रहे थे. तो शायद उनका और वो मुस्लिम लीग का, उस मुस्लिम लीग का पुराना रिश्ता आज भी कायम हो सकता है और इसलिए उनको उनमें ज्यादा समझदारी होगी. और अगर ये काफी नहीं है तो पिछले कुछ दिनों में या सालों में उनके जो फोटो आए हैं, जैसे मोहन भागवत जी जामा मस्जिद में गए थे, मोदी जी गए थे, वो मिडिल ईस्ट में जाकर उन्होंने मंदिर का निर्माण किया, लेकिन वहां भी वो मस्जिद में गए, यहाँ भी कुछ लोग मस्जिद में जाते हैं, तो फिर उसको वो कैसे देखते हैं? जैसे मैं कैसे देखता हूँ ये सवाल है, वैसे वो कैसे देखते हैं वो भी एक सवाल है.
एक
उद्धव जी,
काल पंतप्रधानांनी मुलाखतीत इलेक्ट्रॉल बॉन्डचा विषय खूप सविस्तरपणे त्यावर मत मांडलंय. त्यांचं असं म्हणणं आहे की मी जास्तीत जास्त पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न केला, परत विरोधी पक्षांनाही यामध्ये निधी मिळालेला आहे आणि आता जे विरोध करतायत त्यांना भविष्यात पश्चाताप होईल.
<laughs> बरोबर आहे. पश्चाताप एवढ्यासाठी होईल, मी काल बोललो, कारण जर सुप्रीम कोर्टाने हे बिंग फोडलं नसतं तर भारतीय जनता पक्षाचा जो परकला प्रभाकर यांनी म्हटले की हे मोदी गेट आहे. मोदी गेट ह्या शब्दाचा अर्थ फार भयानक आहे, कारण मला वाटतं हा गेट शब्द वॉटर गेट प्रकरणापासून हा जगामध्ये रूढ झाला. त्यावेळेला अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष होते निक्सन, त्यांचा घोटाळा बाहेर आला आणि त्याला वॉटरगेट हे प्रकरण नाव दिलं गेलं. तसंच ह्या प्रभाकरजींनी, प्रभाकरच ना, त्यांनी त्यांचं म्हणजे ते माजी आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे यजमान, ज्या मोदी सरकारमध्ये अर्थमंत्री होत्या, कदाचित त्यांच्याच काळामध्ये ही योजना आणली गेली असेल.
ओ प्रभाकर, प्रभाकर.
त्याच्यामुळे परकला साहेबांना हा काय प्रकार आहे हा कळला असेल बरोबर. त्यांनी त्याचं नाव हे मोदी गेट केलेलं आहे. म्हणजे जगातला सगळ्यात मोठा घोटाळा ज्याचा सुप्रीम कोर्टामध्ये पर्दाफाश झाला नसता तर यांना हजारो कोटी रुपये कसे आणि कोणी दिलेत हे कळलं नसतं आणि चंदा दो आणि धंदा लो हे काम यापुढे सुद्धा चालू राहिलं असतं. ते या निमित्ताने आता यांची सत्ता येत नाही आणि हे सगळं आता उघड झालं. त्याच्यामुळे विरोधी पक्षाला पश्चाताप जरूर होईल की हे आधी का नाही लक्षात आलं.
उद्धव जी, महाराष्ट्र के भीतर, उद्धव जी महाराष्ट्र के भीतर जिस तरीके से ताबड़तोड़ रैलियां अमित शाह और पीएम कर रहे हैं,
उद्धवजी, सांगलीमध्ये विशाल पाटील निवडणूक लढवण्यास ठाम आहेत.
क्या क्या क्या
महाराष्ट्र के भीतर प्रधानमंत्री और अमित शाह
नहीं नहीं, कौन क्या शब्द वापर?
ताबडतोब,
ताबड़तोड़ मतलब लगातार जल्दी जल्दी रैलियां कर रहे हैं,
अच्छा अच्छा अच्छा, मी ताबडतोब वापरला तर तुम्ही म्हणाला हिंदी येत नाही.
ताबडतोब.
तो लगातार जो रैलियां कर रहे हैं, क्या लग रहा है कि महाराष्ट्र की जो 48 सीटों जिस पर इनका 45 प्लस का दावा कर रहे हैं?
देखो, ऐसा है, जो उन्होंने पिछले 5 साल 10 साल में नहीं किया, जब भी आपत्ति आई थी महाराष्ट्र में तो ये दोनों महाराष्ट्र में आए भी नहीं थे. तो अभी उनके हाथ में एक 2 दिन 2 महीने तक सरकार है, घूमने दो उनको. महाराष्ट्र बहुत अच्छा है और महाराष्ट्र की जनता क्या कहती है वो भी उनको समझना चाहिए था. अरे ये बात उनको शायद पहले समझ में आती तो आज ऐसी वो लगातार, आता ताबडतोब शब्द हिंदी है तो वारी है की नहीं पता नहीं, महाराष्ट्राच्या वाऱ्या करण्याची त्यांना वेळ आली नसती.
सांगलीत विशाल पाटील निवडणूक लढवण्यास ठाम आहेत. सांगलीत विशाल पाटील निवडणूक लढवण्यास ठाम आहे. मविआला फटका बसेल यामुळे असं वाटतं का?
असं काही नाहीये, कारण संपूर्ण देशामध्ये हुकुमशाही विरोधामध्ये एक जनमत पक्क तयार झालेलं आहे. ते फक्त मतदानाची वाट बघतायत. त्याच्यामुळे मी आज त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, कारण शेवटी जागा वाटप हा झालेला आहे. तिन्ही पक्षांनी आणि महाविकास आघाडीच्या सर्व मित्र पक्षांनी अधिकृत पत्रकार परिषद घेऊन जागा वाटप जाहीर केलेलं आहे. आता जर कुठे काही बंडखोरी किंवा काही गद्दारी होत असेल तर त्या त्या पक्षाची जबाबदारी आहे, ते त्यांनी थांबवली पाहिजे. पण अन्यथा मला नाही वाटत आता बंडखोरी वगैरे कुठे झाली तर जनता त्यांना काही स्थान देईल.
संविधान बदलने वाले प्रश्न को.
लेकर अगर योगी सरकार के मंत्रियों को पूछा गया तो उनका ऐसा कहना है, अगर ये बात हुई, आरक्षण बदलने का बात, अगर बात ये सफल होती है तो हम एनडीए का साथ छोड़ देंगे, लेकिन संविधान बदलने का आरोप।
ये अगर मगर की बात क्यों दिखाई तो दे रहा है, साफ दिखाई दे रहा है। उनके कुछ मंत्री, जैसे कर्नाटक के एक भूतपूर्व मंत्री हेगड़े, उन्होंने कहा कि संविधान बदलना है इसलिए हमें 400 पार करना है। राजस्थान से एक उनकी महिला शायद मंत्री है या विधायक है या सांसद है, उन्होंने भी कहा कि हमें संविधान बदलना है, बदली करना है। तो ये अगर मगर की बात नहीं, अब इनके सब जो दाव है वो दिखाई दे रहे हैं।
उद्धव साहेब, काल आपण मुस्लिम बांधवांची एक बैठक घेतली होती.
कुठल्या?
कोण? किरण पावसकर.
हाँ
किरण पावसकर होती विचारताय, छोड दो.
नहीं, छोड़ो रे वो छोड़.
उद्धव साहेब, काल आपण एक बैठक घेतली होती मुस्लिम बांधवांची, तर मुस्लिम बांधवांचा जो वोट शेअर आहे तो महाविकास आघाडीला आणि आपल्या शिवसेनेला किती महत्वाचा असणार आहे या लोकसभा निवडणुकीत?
बघा, ही लढाई शेवटी हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी होणार आहे. मी तर सर्वांना हेच आवाहन केलेलं आहे की देश हा आपला धर्म म्हणून सगळे एकत्र आहे. जेवढे जेवढे देशभक्त आहेत, जेवढे जेवढे देशप्रेमी आहेत, त्यांनी देशासाठी एकत्र येण्याची गरज आहे. कारण देश वाचला तर आपण वाचू, आपण वाचलं तर आपले धर्म वाचतील. म्हणून पहिल्यांदा हुकुमशाही हटवा हे माझं आवाहन आहे. आवाहन म्हणजे विनंती, कारण आव्हान आणि आवाहन, आव्हान माझं हुकुमशाहीला आहे आणि आवाहन माझं देशप्रेमीला आहे.
उद्धवजी, महाराष्ट्रात बदललेल्या राजकीय समीकरणात महायुती म्हणते की 45+.
हे तुम्ही प्रश्न विचारता, माझं गीत दाखवणार आहात की नाही?
नाही, ते तर दाखवलंच, पण प्रश्न हा आहे की महाराष्ट्रात बदललेल्या राजकीय समीकरणात महायुती म्हणते की 45+ हा त्यांचा विनिंग स्ट्राईक रेट आहे. महाविकास आघाडीचा विनिंग स्ट्राईक रेट काय असेल, तुमचा काय अंदाज?
48, 48 द्या द्या बॅनर लाईन, 48 जिंकणार महाविकास आघाडी आणि फक्त महाराष्ट्रामध्ये, कारण त्यांचा 45 संपूर्ण देशाचा आकडा आहे, माझा केवळ महाराष्ट्राचा आहे.
उद्धव जी, जिस तरीके से उद्धव जी कई
उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसकडे गेलेला आहे, पण अद्याप देखील तिथून उमेदवार जो आहे काँग्रेसचा मिळत उत्तर मुंबई.
कुठला? विनोद घोसाळकर माझ्या बाजूला बसलेत. विनोद घोसाळकर कुठेही जाणार नाहीयेत. पुढे.
उद्धव जी, जिस तरीके से महाराष्ट्र के भीतर टिकट अनाउंसमेंट के बाद एक दूसरे की पार्टियों के कार्यकर्ता जो काम करना शुरू कर रहे हैं, चुनाव लड़ने के लिए बात कर रहे हैं, आप किस तरीके से कहेंगे सभी नेताओं को और कार्यकर्ताओं को ऐसे समय में जब आप लोग लगातार बीजेपी के खिलाफ लड़ाई लड़ रहे हैं, आप क्या आह्वान करेंगे लोगों से कि कार्यकर्ताओं से कि एक दूसरे के खिलाफ न लड़के इस समय?
वो तो बात अच्छी बात शुरू हुई है. मुझे नहीं लगता कोई कहीं पे मनमुटाव है. सब अच्छे हम लड़ रहे हैं, एक साथ होकर लड़ रहे हैं और इसलिए मैंने कहा कि हम 48 जगह जीत जाएंगे.
सर, ओवैसी जी स्टेटमेंट दे रहे हैं कि
को ये भूलना नहीं चाहिए कि उद्धव ठाकरे ने पार्लियामेंट में मोदी जी को सीएए को लेकर समर्थन किया था
ठीक आहे सोड, ठीक आहे, मी त्याच्यावरती काय बोलत नाही कारण दुसरे पण नाही.
और ट्रिपल तलाक को लेकर समर्थन किया था.
ठीक आहे, छोडो.
उद्धवजी, एकूणच
काल मोदींनी असं सांगितलं की फक्त 3% लोक असे आहेत जे 3% लोक अशी आहेत जे राजकारणात आहेत, त्यांच्यावरच फक्त ईडीच्या कारवाया झाल्या आहेत. 97% हे ज्यांचा राजकारणाशी संबंध.
बरं, त्या 3% किती टक्के लोक भाजपात त्यांनी घेतलेत?
नाही, पण त्यात त्यांनी असंही म्हटलं की भ्रष्टाचारी.
त्या 3% 100% एखाद दुसरा म्हणजे अगदी पॉईंट काही टक्का जो मर्दासारखा हिंमतवाला लढतोय तो शिवसेनेत आहे. पण त्यांचं जे भ्रष्टाचार मुक्त ते जे विरोधी पक्षाला करतात त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, कारण त्यांना विरोधी पक्षात कोणी भ्रष्ट असलेला चालत नाहीये, ही चांगली गोष्ट आहे. सगळे भ्रष्ट ते स्वतः म्हणजे व्हॅक्युम क्लीनर जसा असतो धूळ गोळा करणारा, तसा भाजपा आता व्हॅक्युम क्लीनर झालेला आहे. भ्रष्टाचारी गोळा करतायत, कुठे कुठे भ्रष्टाचार आहेत, व्हॅक्युम क्लीनर कुठल्या फटीत आहे का, कुठे काय आहे का, ते सगळे मोदींचा व्हॅक्युम क्लीनर फिरतोय आणि सगळे भ्रष्टाचारी भाजपात घेत आहेत.
कुठेतरी वोट बँकच्या
सर, शिंदे गटाकडून आता एसटी बसेसवरती धनुष्यबाण चिन्ह टाकून जाहिरात करण्यात येते. राज्यातील सर्व एसटी बसेसवरती ही जाहिरात होती, यावरती आपली प्रतिक्रिया काय असेल?
मग काय, त्या सध्या चोरांना थोडंसं मिरवायचं मिरवू दे ना, चोरच आहेत ते. त्यांनी माझं धनुष्यबाण चोरलेलं आहे, नाव चोरलंय, वडिलांचा फोटो चोरतायत, कारण त्यांचं कर्तृत्व नाहीये, त्यांच्याकडे कर्तृत्व नाहीये, कर्तृत्वहीन, कर्तृत्व शून्य माणसं आहेत. त्याच्यामुळे चोरीच्या मालावरती ते श्रीमंती दाखवतात, पण चोरा चोर असतो.
कुठेतरी वोट बँकच्या अपरिहार्यतेमुळे काँग्रेसने राम मंदिराच्या लोकार्पणामध्ये सहभाग घेतला नाही अशी मोदींनी टीका केलेली
आज
कोणी
आहे. मोदींनी अशी टीका केलेली आहे की कुठेतरी वोट बँकची अपरिहार्यता होती आणि म्हणून काँग्रेसने हा एवढा चांगला सोहळा घेतला.
जाऊ द्या, राम मंदिर निर्माणामध्ये अगदी बाबरीपासून मोदींनी तरी काय सहभाग घेतलाय, त्याच्यामुळे त्या इतिहासात जाऊ नका. उद्या काय करायचं ते बोला.
कल इंटरव्यू में प्रधानमंत्री ने कहा कि प्राण जाए पर वचन न जाए, इस तरीके की
ये पहले बात अगर उनके समझ में आती तो 2.5-2.5 साल का जो वचन जो उन्होंने दिया था वो निभाते.
उद्धवजी, इंडिया आघाडीतले आपले सहकारी आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अजूनही 20 दिवसानंतरही तुरुंगात आहेत. सर्वोच्च न्यायालयही त्यांना दिलासा देण्यास तयार नाही. अशा वेळेस इंडिया आघाडीतल्या नेत्यांची काय भूमिका आहे? एक रॅली तर झाली दिल्लीमध्ये, पण त्यापुढे काय? कारण त्यांचे सहकारी परदेशात आहेत.
बघा, आता शेवटी असं आहे की न्यायालयाचा एक आसरा असतो, न्यायालय ही एक शेवटी अशी शक्ती आहे. आणि आता कालच 21 न्यायमूर्तींनी सांगितले की दबावाला बळी पडू नका, तो कदाचित हाच दबाव असेल की या दबावाला बळी न पडता जे काय सत्य आहे ते सत्य निर्भीडपणाने स्वीकारून सत्यमेव जयते या त्या वाक्याला मला खात्री आहे की न्यायदेवता नक्की जागेल. आणि आज नाही तर उद्या, उद्या म्हणजे फार उद्या नाही, हा न्याय मिळेल, नाहीतर 2 महिन्यानंतर आमचं सरकार आल्यानंतर खरं खोटं काय असेल ते होईल.
सर, एक तरफ जो है कि कांग्रेस ने राम मंदिर के लिए कुछ योगदान नहीं दिया, ये मोदी जी का है और दूसरी ओर अभी राम मंदिर आ रहा है, तो महायुति का शक्ति प्रदर्शन भी वहाँ राम मंदिर में दिखाई अयोध्या में।
उद्धव जी, सलमान
<laughs> देखो, जिसको अपने काम पर भरोसा नहीं है वो राम का सहारा लेकर वोट मांग रहे हैं, मांगने दो, लेकिन मैं मानता हूं प्रभु श्री राम एक शक्ति ऐसी है कि जो न्याय देगी, न्याय अन्याय वो करेगी। प्रभु श्री राम एक शक्ति है, जरूर है, और उनके नाम का भरोसा देकर जो वोट मांग रहे हैं बिना काम के, उनको वो सबक सिखाएंगे।
सलमान खान के घर पे फायरिंग करने वाले लोग गुजरात से पकड़े गए हैं, इसको कैसे देखते हैं?
सारे लोग गुजरात से ही क्यों पकड़े जाते हैं ऐसे? इसमें गुजरात की बदनामी हो रही है। मैं गुजरात को कोई दोष नहीं दे रहा हूं, लेकिन हमारे गद्दार भी गुजरात भाग गए थे, ये भी गोलीबारी करके गुजरात भाग गए, तो ये क्या मामला है? जो ड्रग्स उतरते हैं वो गुजरात में उतरते हैं, ऐसे क्यों हो रहा है? तो गुजरात के लोगों ने अब सोचना चाहिए कि गुजरात की बदनामी हो रही है। और मैंने तो देखा, आपके चैनल पे तो दिखाई नहीं दे रहा है, लेकिन गुजरात में भी भाजपा के खिलाफ प्रदर्शन हो रहे हैं, तो अब गुजरात से ही भाजपा तड़ीपार हो जाएगा।
उद्धव जी, बीजेपी के उम्मीदवार प्रभु श्री राम की तस्वीर का इस्तेमाल कई जगहों पर कर रहे हैं, खासतौर पर
क्योंकि आप उनके समझ में बात आई है कि मोदी जी का नाम नहीं चल रहा है। चला, धन्यवाद सगळ्यांना। जय हिंद, जय महाराष्ट्र।
साहेब, या एक नवीन डिझाईन एक
या
या इकडे
राजन,
रावते साहेबांनी, रावते साहेब या.
विनोद, तुमच्या हातात पहिली मशाल घ्या. <laughs> विनोदच्या हातात द्या. नाही नाही, आहे ना माझ्या हातात आहे. बघा. चला, हा, जय महाराष्ट्र.
घ्या.
अरे काय हात आहे ना या. चला, हा, जय महाराष्ट्र सगळ्यांना.
ड्रायव्हरांकडून मी कामाला जाणार, माझी गाडी लावायला.
हा, मी आलो.
जरा सांगा त्याला.
ठीक आहे ना, काय
दोन्ही घ्या.
साई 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 सुभाष देसाई साहेबांच्या केबिनला पाठवायचे.